पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, पण गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात घडलेल्या घटनांवरून सुसंस्कृत पुण्यात सध्या चाललंय काय असाच प्रश्न विचारला जातो. गेल्याच वर्षी पुण्यात झालेलं पोर्श कार अपघात प्रकरण हे फक्त महाराष्ट्रच नाही तर अख्ख्या देशात गाजलं होतं. त्यानंतरही पुण्यातून गुन्हेगारीच्या छोट्या मोठ्या घटना घडत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं. अलीकडेच पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्र हादरला होता. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचे आरोपही झाले. त्यातच पुण्यातून आता आणखी एक धक्कादायक घटना समोर येताना दिसते. पुण्यात एका BMW गाडीतून आलेल्या मद्यधुंद तरुणानं भर रस्त्यात अश्लील कृत्य केल्याची घटना शनिवारी घडली आहे. ह्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर त्यावरून आता मोठा संताप व्यक्त केला जातोय. याबाबत येरवडा पोलिसांनी तरुणांविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध घेतला जातोय. तसंच या प्रकरणात संबंधित मुलाच्या वडिलांनाही ताब्यात घेण्यात आलं असून त्यांचीही प्रतिक्रिया आता माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? भर रस्त्यात अश्लील वर्तन करणारा हा तरुण नक्की आहे कोण? त्याच्या वडिलांनी दिलेली प्रतिक्रिया काय आणि याबाबत पोलिसांनी काय सांगितलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. पुण्याच्या येरवडा परिसरातील शास्त्रीनगर चौकात शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास MH 12 RF 8419 नंबरची BMW गाडी पुणेनगर रोडवरून जात होती. भरधाव वेगानं आलेल्या या गाडीत दोन तरुण बसले होते. ते गाडी चालवतानाही हुल्लडबाजी करत होते. त्यातच या दोघांनी येरवडा परिसरातल्या शास्त्रीनगर चौकातल्या सिग्नलवर भर रस्त्यात गाडी थांबवली. त्यानंतर गाडी चालवणारा तरुण खाली उतरला आणि रस्त्यावरच्या फुटपाथवरच लघवी करायला लागला. ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर बसलेला दुसरा मुलगा हे सगळं बघून खिदळत होता. त्याच्या हातात दारूची बाटली होती. हे दोन्ही तरुण चांगलेच दारू प्यायले होते. त्यानंतर या सगळ्याचा व्हिडिओ शूट करणाऱ्या सुनील शिरसाट यांनी त्या तरुणांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गाडी चालवणाऱ्या मुलानं त्यांच्याशी हुज्जत घातली आणि त्यांचा फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तो गाडीत बसला. गाडीत बसून त्यानं अश्लील चाळे करत अश्लाघ्य वर्तन केलं आणि त्यानंतर हे दोघेही जण भरधाव वेगानं वाघोलीच्या दिशेनं निघून गेले. हा सगळा प्रकार व्हिडिओमध्ये शूट झाला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. हे सगळं घडत असताना रस्त्यावर काही महिलाही असल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतर राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया यायला सुरुवात होऊन संताप व्यक्त केला जाऊ लागला. त्यामुळं येरवडा पोलिसांनी या व्हिडिओची दखल घेतली. पोलिसांनी CCTV फुटेजच्या माध्यमातून हा प्रकार करणाऱ्या तरुणांची ओळख पटवून तो आणि त्याच्यासोबत असलेल्या मुलाविरोधात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या दोन्ही आरोपींना पकडण्यासाठी पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांच्याकडून देण्यात आली आहे. तसंच आरोपींना पकडण्यात अडथळा येऊ नये म्हणून पोलिसांकडून या तरुणाचं नाव उघड केलं जात नव्हतं, पण आता या तरुणांबाबत सगळी माहिती माध्यमांमध्ये आली असून त्याच्या गुन्हेगारीचा इतिहासही समोर यायला सुरुवात झाली आहे. हे कृत्य करणारा मुलगा नक्की आहे कोण ते आता बघूयात. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या माजोरड्या तरुणाचं नाव Gaurav Ahuja असून त्याच्या शेजारी बसलेल्या त्याच्या मित्राचं नाव भाग्येश निबजिया असल्याचं सांगण्यात येत आहे. गौरवच्या वडिलांचं नाव manoj ahuja आहे. गौरवनं हुल्लडबाजी केलेली MH 12 RF 8419 नंबरची BMW गाडी ही त्याच्या वडिलांच्या म्हणजेच manoj ahuja यांच्या नावावर असल्याचं सांगितलं जात आहे. गाडीतले हे दोन्ही तरुण पुण्यातल्या शुक्रवार पेठ परिसरात राहणारे असल्याची माहितीही देण्यात येते. येरवडा पोलिसांनी या दोन्ही आरोपींच्या आईवडिलांशी संपर्क केला असून manoj ahuja यांना चौकशीसाठी पोलिसांकडून ताब्यातही घेण्यात आलंय. manoj ahuja यांचा पुण्यात एक बार असल्याचीही माहिती देण्यात येते. दरम्यान याबाबत आता manoj ahuja यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. गौरव माझा मुलगा आहे याची मला लाज वाटते. त्यानं सिग्नलवर नाही तर माझ्या तोंडावर लघुशंका केली आहे. त्याचा मोबाईल सकाळपासून बंद आहे. घटनेत वापरलेली कार माझ्या नावावर आहे. त्यामुळं या प्रकरणी जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे असं manoj ahuja यांच्याकडून सांगण्यात आलंय. आता गौरव अहुजासोबतच त्याच्या कुटुंबियांची ही सगळी कुंडली पोलिसांच्या हाती लागली आहे. फक्त गौरवच नाही तर त्याच्या कुटुंबियांवरही याआधी काही गुन्हे दाखल असल्याची माहिती आता माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. Gaurav Ahuja आणि त्याचे वडील manoj ahuja यांच्यावर क्रिकेट बेटिंग तसंच खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. त्यासाठी ते आधी जेलमध्येही जाऊन आले. त्यांच्या 3 पिढ्या लॉटरीच्या धंद्यात आहेत. तसंच अहुजा बापलेक जुगाराच्या धंद्यात सक्रिय असून त्यांनी जुगारातून मिळालेला पैसा हॉटेल व्यवसायात लावल्याचंही सांगितलं जात आहे. पुण्यातल्या स्वारगेट परिसरात manoj ahuja यांच्या मालकीचं एक हॉटेल असल्याचंही सांगितलं जातं. या गौरव अहुजावर बऱ्याच केसेस दाखल आहेत. क्रिकेटवर बेटिंग घेणाऱ्या टोळीचाही गौरव सदस्य आहे. क्रिकेट बेटिंगच्या व्यसनात अनेक तरुणांना त्यांना कर्जबाजारी केलं. इतकंच नाही तर पैशांच्या वसुलीसाठी पीडित तरुणांचं अपहरणही गौरवनं केलं होतं. 2021मध्ये गौरववर जुगार आणि अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. खंडणीच्या गुन्ह्यात गुन्हे शाखेनं 1.5 महिन्यांपूर्वी त्याला अटकही केली होती अशी माहिती पोलिसांकडून माध्यमांना देण्यात आली आहे. या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ शूट करणारे सुनील शिरसाट यांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मी एका कामानिमित्त येरवड्याहून शास्त्रीनगर चौकाकडे निघालो होतो तेव्हा ही गाडी माझ्या जवळून 120च्या स्पीडनं निघून गेली. नंतर पुढे आल्यानंतर गाडी चालवणाऱ्यानं रस्त्याच्या मधोमध एकदम जोरात ब्रेक दाबला आणि खाली उतरून त्यानं लघवी केली. मी त्याच्या गाडीचा नंबर कॅमेऱ्यात शूट केला. त्यानंतर त्यानं अश्लील चाळे करून मला चिडवण्याचा प्रयत्न केल्याचं शिरसाट यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलंय. तसंच या संपूर्ण प्रकरणाबद्दल पुणे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनीही पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. सकाळी 7:30 वाजता ही घटना घडली. व्हायरल व्हिडिओतील संबंधितांची ओळख पटली आहे. पोलिसांचं पथक त्यांचा शोध घेत आहे. आपण त्यांना लवकरच ताब्यात घेऊ. हे दोन्ही तरुण अल्पवयीन नाहीत. त्यांच्या आईवडिलांची अद्याप चौकशी झालेली नाही. या प्रकरणी गुन्हा नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अर्ध्या तासात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. हे दोन्ही आरोपी सकाळी वाघोलीच्या दिशेनं गेले होते. त्यांच्या गाडीला आम्ही ट्रेस केलंय. आरोपीचे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रांकडं त्यांचा शोध सुरू आहे. पुण्याबाहेरही त्याचे काही मित्र असल्याची माहिती आहे. त्यांच्याकडेही आपण या दोन्ही आरोपींचा शोध घेत आहोत. आरोपी ताब्यात घेणं महत्त्वाचं आहे. त्यांना लवकर ताब्यात घेतलं जाईल. सकाळी ते वाघोलीच्या दिशेनं गेले होते, त्यानंतर पुन्हा माघारी आले. यापेक्षा जास्त आम्ही त्यांच्याबद्दल जास्त माहिती देऊ शकत नाही, कारण त्यामुळं आरोपी सावध होतील आणि त्यांना आमच्या मुवमेंटचा अंदाज येईल, असं उपायुक्त जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सार्वजनिक ठिकाणी उपद्रव, अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन, रहदारीस अडथळा निर्माण करणं अशा कलमांतर्गत कारवाई करण्यात येणार आहे, असंही पोलिसांकडून सांगितलं जात आहे. तरुणांनी दारू प्यायली होती की नाही हे ताब्यात घेतल्यानंतर तपासून कारवाई केली जाईल. पण सध्या तरी व्हिडिओत बिअरची बाटली दिसते, त्या पार्श्वभूमीवर काही कलमं लावण्यात आली आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी माध्यमांना दिली आहे. पण या प्रकरणावरून आता राजकीय वातावरणही तापल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही संताप व्यक्त केलाय. हा अत्यंत चिंताजनक प्रकार आहे, कारण ज्या परिसरात ही घटना घडली तो सर्व परिसर हा IT क्षेत्राचा आहे. त्या मार्गावर अनेक महिला मुलींची वर्दळ असते. याच रस्त्यावर काही दिवसांपूर्वी एका IT क्षेत्रातील मुलीवर चाकून वार झाले आणि त्यात तिचा जीव गेला. मागील घटनेपासून पोलिसांनी काहीच धडा घेतलेला नाही असं दिसून येत असल्याची टीका अंधारे यांनी केली आहे. तसंच अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी याबद्दल प्रतिक्रिया देताना विद्येचं माहेरघर असलेल्या सुसंस्कृत पुण्यात गुन्हेगारी लोकांची विकृती वाढली आहे. BMW सारख्या गाडीतून उतरून रस्त्यावर तो बाथरूम करतोय, किती निर्लज्ज आहे, यांना संस्कार नावाची गोष्टच नाही, अशा शब्दात रुपाली ठोंबरे यांनी आपला संताप व्यक्त केलाय. तसंच अशा नालायक लोकांना, जे लोक लज्जास्पद कृत्य करत असतील त्यांना सरकार आणि पोलीस सोडणार नाहीत, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या प्रकरणी देण्यात आली आहे. एकूणच पुण्यातलं स्वारगेटचं प्रकरण ताजं असतानाच आता दिवसाढवळ्या अशा प्रकारचं अश्लील कृत्य केल्याची घटना घडल्यामुळं पुण्यात नक्की चाललंय काय असे सवाल पुन्हा एकदा उपस्थित केले जात आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.